संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागलमध्ये चौदा अर्ज दाखल, शनिवारीही अर्ज स्वीकारले जाणार. स्थानिक स्वराज्य संस्था सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने कागल नगर परिषदेसाठी आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चौदा उमेदवाराचे नामनिर्देशनपत्र प्राप्त झाले आहेत, अशी माहिती निवडणूक कार्यालयातून देण्यात आली. निवडणूक कार्यक्रमानुसार उमेदवारांना नामनिर्देशनपत्र सादर करण्यासाठी निश्चित केलेल्या कालावधीत इच्छुक उमेदवारांनी अर्ज सादर करावेत, असे आवाहन करण्यात आले. निवडणूक अर्ज भरण्याची मुदत दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अशी सुट्टी वगळून आहे. परंतु शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुट्टीच्या दिवशीही निवडणूक कार्यालय चालू राहणार आहे, असा आदेश निवडणूक उपायुक्त राजेंद्र पाटील यांनी काढला आहे. त्यामुळे शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीही उमेदवारांना अर्ज दाखल करता येणार आहेत. निवडणुकीबाबत माहिती व कार्यवाही महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. प्रभागनिहाय आज दाखल झालेले उमेदवारी अर्ज असे: प्रभाग क्रमांक तीन मध्ये एक, प्रभाग क्रमांक पाच मध्ये तीन, प्रभाग सहा मध्ये चार, प्रभाग क्रमांक सात मध्ये एक, प्रभाग क्रमांक आठ मध्ये एक, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये दोन, प्रभाग क्रमांक दहा मध्ये दोन असे एकूण चौदा उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत.